हॅलो फ्रेंड्स, कसे आहेत सगळे? आज मी तुम्हाला छान हिवाळ्यामध्ये ताजे मटार बाजारात येत आहेत, तर मटार आणि काजू वापरून आपण अतिशय चविष्ट अशी ही रेस्टॉरंट स्टाईल भाजी बघणार आहोत. तर त्यासाठी हिरवेगार असे मटार मी सोलून घेतलेत आणि कॅशूनट काजू रात्रभर पाण्यात भिजत घालून आपण त्याचे दोन भाग करून घेतलेत. तर हे काजू जे आहेत हे ओले काजू न वापरता मी आपले जे ड्राय कॅश्यू आपण खातो तेच मी पाण्यात भिजत घालून वापरलेले आहेत. तर आपल्या बाकीची सुद्धा भाजीची तयारी झालेली आहे. चला तर मग बघूया आपल्या अमेझिंग रेसिपीच्या किचनमध्ये आज नवीन काय बनणार आहे ते. तर काजू आणि मटारचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे कमी जास्त करू शकता. आलं, लसूण, हिरवी मिरची ह्याचं वाटण करायचं आहे. कोथिंबीर आहे. त्यानंतर एक मोठा कांदा, दोन मोठे टोमॅटो आपण चिरून घेतलेत. आणि त्यानंतर आपला नेहमीचा फोडणीचा मसाल्याचा डब्बा, बेसिकच मसाले आपण घालणार आहोत. तुम्ही आवडीप्रमाणे ह्यामध्ये मसाले जे आहेत ते सुद्धा फेरबदल त्यात करू शकता. तर सर्वात आधी काम काय करायचं आहे, गरम पाण्यामध्ये आपल्याला हे मटार वाफवून घ्यायचे आहेत. मटार जर तुम्ही डायरेक्ट भाजीमध्ये फोडणीला घातलेत तर बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल ते सुरकुतल्यासारखे होतात. मटार आपले इथे शिजत आहेत तोपर्यंत आपण आलं, लसूण आणि मिरची पाणी न घालता आपण मिक्सरमधून हे थोडंसं खडबडीत असं फिरवून घेतलेलं आहे. तर हे सुद्धा आपण आता बाजूला ठेवूया. मटारला सुद्धा आपल्या तुम्ही बघाल छान उकळी आलेली आहे. अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये आपले मटार शिजून तयार होतात. मी गॅस टर्न ऑफ करते, कारण मटार जर जास्त शिजवले तर त्याच्यावरची स्किन आहे ती तुम्ही बघाल थोडीशी ती सुरकुतल्यासारखी होते आणि त्याची टेस्ट जी आहे ती बिघडते. तर आता गॅस टर्न ऑफ केला आहे. त्याच पाण्यामध्ये मी काजू जे आहेत ते सुद्धा घातले आहेत, म्हणजे पाण्याची जी वाफ आहे, गरमपणा आहे, त्यामुळे काजूसुद्धा थोडेसे वाफवले जातील. भाजीला आता फोडणी घालण्यासाठी एका तुम्ही बघाल सॉसरमध्ये आपण कढईमध्ये 2 चमचे 2 पळ्या आपण तेल घालून घेतलं आहे. आणि आपली नेहमीप्रमाणे आपण ह्यामध्ये मोहरी, त्यानंतर जिरं आणि थोडंसं हिंग अशी आपण फोडणी करून घेणार आहोत. तुम्हाला जर ह्या भाजीमध्ये आवडत असेल तर तुम्ही थोडीशी बडीशेपसुद्धा घालू शकता. तर आता फोडणी आपली खमंग बनवून झालेली आहे. आता ह्यामध्ये आलं, लसूण आणि हिरवी मिरची ह्याचं आपण जे वाटण केलं आहे हे आपण परतवून घ्यायचं आहे. ह्या भाजीमध्ये आपण लसूण जो वापरला आहे ते 2 ते 3च पाकळ्या वापरायचा आहे. जास्त लसूण जर तुम्ही वापरला तर भाजी जी आहे ती उग्र होते. अगदी सौम्य चवीची अशी ही आपली आजची भाजी असल्यामुळे ह्यामध्ये लसणीचं प्रमाण हे कमीच ठेवायचं आहे. तर आता लसूण जो आहे तो व्यवस्थित परतवून झाला आहे. त्याचा कच्चटपणा निघून गेल्यानंतर आपण ह्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदासुद्धा ॲड केला आहे.
आणि आता नेहमीप्रमाणे आपला कांदा लवकर मऊ व्हावा ह्यासाठी आपण ह्यामध्ये मीठ ॲड करणार आहोत. मटार शिजवताना आपण त्यामध्ये मीठ घातलेलं नव्हतं, त्यामुळे भाजीला पुरेसे एवढं मीठ आपण ॲड करून घेतलं आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपण आपले ड्राय पावडर मसाले जे आहेत ते सुद्धा ॲड करणार आहोत. तर सगळ्यात आधी मी इथे लाल तिखट 1 चमचा मी ॲड केलं आहे. त्यानंतर घरचा आपल्या ठेवणीतला अर्धा चमचा मसाला घातलेला आहे आणि पाव चमचा हळद घातली आहे. आपल्याला खूप जास्त ही भाजी तिखट करायची नाही आहे, त्यामुळे अगदी बॅलेन्स असं आपल्याला टेस्ट ह्याची हवी आहे, म्हणून चवीपुरतेच मसाले आपण ॲड केले आहेत. तुम्ही ह्यामध्ये किचन किंग मसालासुद्धा ॲड करू शकता आणि अगदी भाजी झाल्यानंतर अगदी थोडासा वरून गरम मसाला जरी ॲड केला तरीही चालू शकतो. तर सगळे मसाले आपण कांद्यासोबत परतवून घेतलेत. आता ह्यामध्ये आपल्याला टोमॅटो जो आपण घेतलेला आहे तो आपल्याला घालायचा आहे. तर हा टोमॅटो मी मिक्सरमधून फिरवून घेते. टोमॅटो आपण पेस्ट करून घेतल्यामुळे काय होतं, कांद्यासोबत ती व्यवस्थित परतली जाते आणि भाजीला एक व्यवस्थित रसरशीतपणा येतो. तर त्यासाठी आता पाणी न घालता आपण हे वाटून घेणार आहोत. हिवाळ्यामध्ये बाजारामध्ये खूपच छान अगदी कोवळे असे मटार येतात. तर ह्या मटार वापरून आपण वेगवेगळ्या पद्धतीने भाज्या बनवतच असतो, पण हे जर कॉम्बिनेशन तुम्ही एकदा नक्कीच करून बघा, कारण मटार आणि त्याचबरोबर काजू हे जे कॉम्बिनेशन आहे ह्याच्यातला गोडवा जो आहे हा अतिशय छान चव जी आहे ते आपल्या भाजीला ह्यामुळे येते. तर आता इथे आपण टोमॅटो प्युरे करून घेतली आहे. कांदासुद्धा आपला इथे मऊ झालेला आहे. आता आपण ह्यामध्ये ही तयार करून घेतलेली टोमॅटोची जी पेस्ट आहे ही आपण घालून घ्यायची आहे. 5 ते 7 मिनटं आपण कांद्यासोबत हे व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. टोमॅटोचा कच्चटपणा जो आहे तो जाईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघाल हे व्यवस्थित सगळं एकत्र केल्यानंतर खूप एकसंधपणा ह्या आपल्या टोमॅटो आणि कांद्यामुळे आपल्या भाजीला येणार आहे. तर त्यावरती झाकण ठेवून आपण पुन्हा 5 ते 7 मिनटं हे शिजवून घ्यायचं आहे. आहा, मस्त दणदणीत अशी वाफ आलेली आहे आणि आपला टोमॅटो जो आहे तो कांद्यासोबत व्यवस्थित परतला गेला आहे. तर आता तुम्ही बघाल थोडंसं आपलं कांदा आणि टोमॅटो हे ड्राय वाटतंय आणि अजून थोडंसं कुक होण्याची गरज आहे, कारण टोमॅटोचा कच्चा वास जो आहे तो अजूनही येतोय. तर ह्या वेळेला ह्यामध्ये आपण मिक्सर जारमध्येच मी पाणी ॲड करून घेणार आहे आणि हे पाणी जे आहे ते आपण भाजी वाढवण्यासाठी ह्याचा वापर करायचा आहे. त्यामुळे काय होतं, मसाला जो आपला मिक्सर जारला लागलेला आहे तो सुद्धा व्यवस्थित निघतो आणि त्याचा योग्य असा वापरसुद्धा आपल्या भाजीमध्ये केला जातो. तर आता मिक्सर जारमधलंच पाणी मी थोडं थोडं गरजेप्रमाणे ह्यामध्ये ॲड करणार आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून आपला टोमॅटो जो आहे आणि कांदा हा मसाल्यांसोबत आपण पुन्हा एकदा झाकण ठेवून कुक करून घेणार आहोत.
तर हे आपण आता बाजूला शिजत ठेवूया. तोपर्यंत पाण्यामधून आपण काजू आणि मटार जो आपण वाफवून घेतला आहे हा आता निथळवून घेऊया. हे जे पाणी आहे हे आपण टाकून द्यायचं नाही आहे. आणि मटार तुम्ही बघाल इथे 60% कुक झालेला आहे. हिवाळ्यामध्ये काजू खाणंसुद्धा खूपच फायद्याचं ठरतं, कारण ते प्रवृत्तीने थोडंसं उष्ण आहे, त्यामुळे शरीराला आपल्याला उष्णता मिळते आणि त्याचबरोबर ऊर्जासुद्धा मिळते. तर आता आपण जे वाफवून घेतलेली मटार आणि काजू आहेत हे आपण तयार केलेल्या मसाल्यामध्ये घालायचं आहे. खूप झटपट अशी भाजी तयार होते, अजिबात वेळ लागत नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही मगाशी मी सांगितल्याप्रमाणे ह्यामध्ये किचन किंग मसालासुद्धा वापरू शकता. गरम मसाला तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता, पण खूप जास्त तिखट आणि झणझणीत अशी ही भाजी केली जात नाही. तर आता इथे गाळून घेतलेले जे थोडंसं पाणी आहे तेच मी ह्यामध्ये पुन्हा ॲड केलं आहे. आणि भाजी आपल्याला खूप जास्त ड्राय किंवा खूप पातळही करायची नाही आहे, तर अगदी रसरशीत अशी आपल्याला ही भाजी तयार करायची आहे. तर आता मसाल्यांमध्ये आपण वाटाणा आणि त्याचबरोबर आपण घेतलेला काजू शिजवून घेणार आहोत. मटार आपण शिजवताना एक जवळजवळ 50 to 60% cook केला होता. आता ह्या मसाल्यांबरोबर मसाल्यांचा स्वाद येण्यासाठी आपण तो आता ह्या मसाल्यांमध्ये शिजवून घेतलेला आहे. आपली भाजी आज खाण्यासाठी तयार झाली आहे. खूपच छान अरोमा जो आहे भाजीचा तो येतोय. खूप जास्त यामध्ये मसाले नाही आहेत, अगदी साधी सोपी अशी ही भाजी आहे. तर आता यावरती कोथिंबीर घालून घेऊया आणि आपली आजची भाजी ही गरमागरम तुम्ही पुरीसोबत किंवा चपातीसोबत अगदी भातासोबत खाण्यासाठी म्हणजे तोंडी लावण्यासाठी सुद्धा अप्रतिम अशी लागते. तर भाजी तयार झाली आहे. मुलगीसुद्धा माझी आता इथे शाळेतून घरी आली आहे. तिलासुद्धा थोडीशी उत्सुकता होती की आई आज तू काय बनवलं, कारण तिला काजू खूपच आवडतो. तर काजू बघितल्यानंतर तिला खाण्याचा मोह आवरला नाही, म्हणून म्हणाली की आई मला थोडीशी टेस्ट करायला भाजी दे. भाजी खूपच गरम होती, पण तरीही तिने ती ट्राय करून बघितली. भाजी इथे तिने खाल्ली, मी सुद्धा थोडीशी टेस्ट करून बघितली आणि आमचं दोघींचं सुद्धा इथे एकच मत झालं की भाजीमध्ये घातलेला जो टोमॅटो होता तो थोडासा आंबट असल्यामुळे भाजी जरा जास्त आंबट झाली होती. तर मला तिने एक सजेस्ट केलं की आई ह्यामध्ये ना थोडंसं अमूल क्रीम जे येतं ना ते तू घाल ना, म्हणजे आपली भाजी छान क्रीमी होईल. तर मलाही तिचं म्हणणं पटलं की त्यामुळे आपली भाजी जी आहे त्याची टेस्ट बॅलेन्स होईल. म्हणून मी इथे घरामध्ये तर आपल्या अगदी सहज असं अमूल क्रीम नसतं अवेलेबल, पण माझ्याकडे इथे रोजची दुधावरची जी साय आहे जी मी जमा करून ठेवते तूप बनवण्यासाठी ती होती, म्हणून त्यातलेच 2 ते 3 चमचे साय जी आहे ही मी इथे मिक्सरमधून फिरवून घेणार आहे.
तर आजचा हा अगदी लास्ट मोमेंटला झालेला चेंज जो आहे हा सुद्धा मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये दाखवला आहे, कारण हे सुद्धा खूपच महत्त्वाची गोष्ट आहे, कारण ह्या एका चेंजमुळे भाजीची टेस्ट जी आहे ती सुद्धा चेंज झाली. तर आता ही क्रीम जे आहे ते आपण भाजीवरती घालून घेतलं आहे. थोडासा आंबटपणा बॅलन्स होण्यासाठी चिमूटभर मी साखरसुद्धा ॲड केली. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हा इंग्रेडियंट्स आपण लास्ट मोमेंटला ठरल्यामुळे हा सुरुवातीला मी दाखवलेलाच नाही आहे. तर आपला आजचा हा शेवट आपला जो आहे इंग्रेडियंट्स ॲड केल्यानंतर आपल्या भाजीचं टेक्स्चरसुद्धा तुम्ही बघाल आणि रंगही बघाल, अगदी चेंज झालेला आहे. अगदी रेस्टॉरंटमध्ये जशी आपल्याला kaju matar जी आहे ती मिळते अगदी तशीच झालेली आहे. खूप छान अरोमा मस्त घरभर पसरलेला आहे आणि त्यामुळे घरातल्या सगळ्यांचीच भूक चाळवली होती आणि जेवणाची सुद्धा वेळ झाली होती, म्हणून आम्ही जेवायला घेतलं. बघू भाजी खा.
मस्त झालं एकदम. हा.
काय? हो, आवडली तुला?
हो.
काय? हा, काजू आहे.
काजूची भाजी.
मुलांचं रिॲक्शन बघून तुम्हालाही कळलंच असेल, भाजी अगदी छान झाली होती, चविष्ट झाली होती आणि दोघांनीही अगदी आनंदाने खाल्ली. तर थोड्याशा बदलामुळे ह्या भाजीचं रंगरूप अगदी चेंज झालं होतं. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर थोडा तरी आवडला असेल ना तर नक्की लाईक करा आणि अशा छान छान वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी अमेझिंग रेसिपीजला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईबसुद्धा करा. चला मग पुन्हा भेटूया.